ब्रिटिश काळापासूनचा वारसा असलेले तसेच ठाणे शहराच्या जडणघडणीचे प्रत्यक्ष साक्षीदार असलेले आपले मराठी ग्रंथ संग्रहालय हे एकशे एकतीस पेक्षा जास्त वर्षांपासून वाचकांच्या सेवेत कार्यरत आहे. अठराशे त्र्याण्णव रोजी म्हणजेच संस्थेच्या स्थापनेच्या वेळी शहात्तर इतकी असणारी पुस्तके संख्या उत्तरोत्तर वाढत जाऊन आज जवळजवळ पावणे दोन लाख इतकी झाली आहे. या सर्व ग्रंथसंपदेचा आपुलकीने सांभाळ करणारे हे आपले मराठी ग्रंथ संग्रहालय देश पातळीवरही स्वतःचा स्वतंत्र असा ठसा अभिमानाने उमटवीत आहे. वर्गणीदारांचा कायम सोबत असणारा स्नेह तसेच संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणे जीव ओतून केलेले काम याच्याच परिणितीतून एकोणावीसशे एकोणतीस या साली स्टेशन रोड येथे उभी राहिलेली सरस्वती मंदिर ही इमारत, तर गेल्या काही दशकात नौपाडा येथे शारदा मंदिर ही उभारली गेलेली इमारत यातून संस्थेचा सेवा विस्तार सुरू आहे. मराठी ग्रंथ संग्रहालयाच्या या दोन्ही शाखेमध्ये आणि फिरते ग्रंथांमध्ये वाचकांची मोठ्या प्रमाणात पुस्तकांची नियमितपणे देवघेव होत असते. तसेच वाचकांची गरज ओळखून ग्रंथालयाने आर एफ आय डी नावाचे अद्ययावत तंत्रज्ञान ग्रंथालयामध्ये आणले आहे, ज्या तंत्रज्ञानामुळे वाचकांना पुस्तकांची देवघेव करण्यासाठी जास्त वेळ उभे राहावे लागत नाही. या तंत्रज्ञानामुळे अगदी काही सेकंदामध्येच पुस्तकांची देवघेव होते. तसेच काळानुरूप वाचकांच्या आणि विद्यार्थी वर्गाच्या गरजा लक्षात घेऊन पुस्तकांचा संगणकीकृत असा डेटाबेस म्हणजे डी स्पेस या आधुनिक तंत्रज्ञानामुळे वाचकांना आता ग्रंथालयामध्ये असलेली दुर्मिळ पुस्तके अगदी आपल्या घरी बसूनही वाचता येत आहेत. तसेच ग्रंथालयाच्या सरस्वती मंदिर शाखेत पाचव्या मजल्यावर संदर्भ सेवा विभाग आहे, ज्यामध्ये वाचकांना दुर्मिळ पुस्तकांचा अनमोल ठेवा मिळतो. तिथेच ग्रंथालयाने विद्यार्थी वर्गासाठी नाममात्र शुल्क आकारत भव्य अशी बारा तास सेवा देणारी अभ्यासिका उभारली आहे, ज्याचा मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी वर्गाला लाभ होत आहे. संस्थेचा हा सांस्कृतिक प्रवास आता तंत्रज्ञानाच्या साथीने अधिक सुखकर आणि लाभदायक व्हावा यासाठी संस्थेच्या कार्यकारी मंडळाने आपल्या राज्य सरकारकडे पाठपुरावा करून संगणकीकृत अभ्यासिका म्हणजेच digitallibrary सुरू केली आहे. संस्थेच्या नौपाडा येथील शाखेत ही वातानुकूलित digitallibrary सुरू झाली असून लवकरच स्टेशन रोड येथील मुख्य शाखेतही ती सुरू होणार आहे. या ठिकाणी वाचकांसह विद्यार्थी वर्गांसाठी अनेक माहिती संग्रह हे डिजिटल स्वरूपामध्ये उपलब्ध करून दिले आहेत. येथे जवळजवळ पन्नास हजारपेक्षा जास्त ई बुक्स उपलब्ध असून चाळीसपेक्षा जास्त भाषेतील वर्तमानपत्र, मॅगझिन्स आणि माहिती संग्रह उपलब्ध आहेत. मेडिकल, इंजिनिअरिंग, लॉ, विविध स्पर्धा परीक्षा यांसारख्या शाखांचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी वर्गाला अतिशय उपयुक्त असे हे ठिकाण आहे. तसेच या ठिकाणी विविध ई रिसोर्सेस, digitallibrary मध्ये उपलब्ध असलेले अद्ययावत तंत्रज्ञान, थ्री डी प्रिंटर याबद्दलही माहिती देणारी शिबिरे विनामूल्य नियमित भरविली जातात. याबाबतची आगामी सूचना फेसबुक, इंस्टाग्राम या माध्यमातून वाचकांना दिली जाते. या आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती घेऊन व्यवसायाच्या अनेक संधीही उपलब्ध होऊ शकतात, याचा विचारही आपण केला पाहिजे. महिन्याचे केवळ पाचशे रुपये असे नाममात्र शुल्क येथे आकारले जात असून येथे सर्व सोयीसुविधा उपलब्ध आहेत. चला तर मग या माहितीसह इथेच आपली रजा घेते. आपल्या सर्वांच्या प्रेम आणि आपुलकीची साथ अशी सोबत असू देत. धन्यवाद.